गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळी वातावरण, सकाळ सकाळ नाही, नऊ वाजले असतील आता बहुतेक. बाहेरचं सगळं काम आवरत आवरत आणले, सगळं झाडं ते कर का लय केर पण झालता दारात सगळा. हे सगळं असं झाडून काढले, झाडून काढलं, केर भरलं. तिथं राहिलंय तरी थोडंसं, तिथं संध्याकाळी इथनं रानातनं वजं जाऊन आणलं, धार काढली, गोळी झाली, चालोट झाली. आता स्वयंपाकाचं बघायचंय. चला, काय करते? तिथंच दूध पिली आणि तिथंच उकरायचं काम चाललंय होय का? दोन तीन दिवस दूध नव्हतं, मग तेच बरं होतं तुला. तीन दिवस गाईने धारच दिली नव्हती, त्याच्यामुळे तिला दूधच नव्हतं. आज दूध काढून आणलंय मी, किटली भरली या आणि इथं बादलीत पण दूध आहे आणि घरी खायला ठेवून तेवढं ही राहिले या, म्हणजे जवळजवळ आठ नऊ लिटर दूध. आत्याला गाय धारच काढून देत नाही, मी नसल्यावर लय पंचायत आहे. चला म्हणलं एकदा चहा प्यावा, चहा केला करायचं ते आता सगळं होत आलं. आता धार हे काढली, सगळं केलं, बाहेरचं आवरलं छानपैकी. आता ते एकदा नुसत्या दुधाचा चहा करून प्यावा आणि नंतर स्वयंपाकाला तयारी. रातची भाजी राहिलेली तशीच राहिली आहे. रातची भाजी राहिलेली आमच्यात सकाळ कोण खात नाही. आणि आमच्यात लय मुंग्या व्हायला लागल्यात, काहीतरी उपाय सांगा की, तुम्हाला काय माहीत असला उपाय मुंग्यांसाठी तर. खडू वाढून तर दमून गेले, खडू वाढला तरी इकडून खडू वाढला की इकडं निघतात, तिकडं खडू वाढला की तिकडं निघतात. चुलीला पण मुंग्या होत्या. चूल रासार स्वयंपाक केल्यावर चूल किती गरम असते, पण त्या चुलीला सुद्धा मुंग्या व्हावा तो गरम इतक्या लय अवघड आहे बाबा. अगं काय होतं या का वाजावती तू, तुझं हे काय चाललंय मला का नाही. लयच मुंग्या झाल्या टोपल्याला आणि त्याला लयच हे होतं या. या तुम्ही पण सकाळचा गुड मॉर्निंग चहा प्यायला. सगळ्यांना शुभ सकाळ. चाललंय एक एक काम. बाप्पू गेले तर कुठं गावाला सकाळ सकाळ, मी उठायच्या आधीच गेल्यात, मला तर माहिती पण नाहीत कुठं गेल्यात. आणि आत्याचं चालली देवपूजा, आता आत्या येत्यालाच इकडे चहा प्यायला, तर मी चहा करते. झाला बरं का चहा छानपैकी आलं फिल्लं टाकून. दुधाचं पातील होतं त्याच्यामुळं, आणि टीलचं पातील असल्यावर चहा केल्यावर टीलच्या पातेल्यात हो का, टीलचं पातील कसं जळतंय, सगळी साय त्या पातेल्याची जळून गेली. आता ह्यांना एकदा देऊन येते, त्यांची आंघोळी झाली आणि मग मला ना आत्याला घेते. थोडा द्यायचा असतो, अर्धाच कप द्या, फरमाईश असते तशी.
झालंय का तुमचं चहा प्यायला? चला
आले आले आले, झाले आता शेवट.
बर. ओ ओ हो ओ होय हो,
काय?
तुम्हाला चहा तुम्ही म्हणला अर्धाच कपाची फरमाईश म्हणून अर्धाच आणलाय.
हम्म.
लय आणल्यावर खवाळत्यात, पेत नाही तर ओतून देत्यात.
अगं बाय बाय,
अहो आंघोळ केली तुम्ही, लागली का तुमची नाटकं झाली का सुरू?
कंटाळा आलाय.
उठून आंघोळ केली तरी लई कटाळा आला वे.
हम्म.
कशामुळं? तो कसं टाळ कुठ्यात चहा सांड सांड म्हणलं तर तुम्ही त्या फोनवर.
बरं आहे का
कुणाचं
मित्र मैत्रिणींचं? बरं आहे ना?
काय माहिती
गेलतो गोजूबाईला, आलो जाऊन काल
कधी? हां
रात्री आलो.
हं
झालं की तुम्हाला माहिती.
झालं की.
निवांत.
अरे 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 आता तर लय यायला लागल्या त्या.
काय झाले ती एक चिमणी जाऊन दे आता.
दोन दिवस झाला आम्ही घरी नव्हतो आणि त्या आत्याने दार नाही उघडल्यामुळं उघडला असेल पण ती
नाही बरं जाऊन दे, असं ते खिडकी उघड ठेवली होती की नाही, त्यांना आतमध्येच येता येत नव्हतं ना.
कोणी हा नाही आता ती काय होते, आपण इकडे तिकडे गेलो दरवाजा लावला की तसंच होणार ना.
त्यांना घरटे केले. जाऊ की नीट, अगे नीट धाव.
मग पाठीमागच्या कॅमेरा दाखवते.
अरे इकडून धाव की पुढनंच धाव की, दिसतंय की त्यांना चिकट टेप लावली तिथं, त्यांना जागा दिली चिमण्यांना.
हा हिथं हिथं आणि त्या आत्यांनी कुठं केलंय चिमण्यांनी, त्यात अंडी पण घातली ती. आता काय आहे, आपण इकडे तिकडे गेलं दरवाजा लावला की ते आतमध्ये राहिलं तर हे झालं. खिडकी बसकी जाळी उघडीच होती की हवा ही यायला त्यांना. पण आता काय हो का, असू द्या तर चला त्यांना चहा दिला, आम्हाला पण चहा प्यायचा आहे. सकाळची वेळ आहे, अजून स्वयंपाक करायचा राहिलाय. काय आत्या कणिक मळून ही करायची, तर भाजीची तयारी करायची आता. एक एक करून दिलं की चालेल. मग स्वयंपाक करायला मग मी जाते कपडे धुवायला, दूध घालायला जावं लागेल. पोरं गेली शाळेत म्हणलं की बापू नाहीत घरी, मला चालत दूध घालायला जावं लागेल. मोटर बंद करायला गेली त्या अश्विनीने मोटर चालू केली होती. कपडे धुवायच्यात आणून टाकल्यात आणि गुरांना पण खायला टाकलं. स्वयंपाक आत्या कणिक मळत होत्या, पण मोटरचं पाणी तिकडचं हे झाल्यामुळं मी परत गेले मोटर बंद करायला. काय भाजी करायची एकदा विचारून यावं चला म्हणलं. आत्या गेलत्या घरात पॅकिंग करायसाठी सगळे बॉक्स हे आणून ठेवले. काय चाललंय बरं? गवारीची शेंग करायची का फुलवर? वय मग गवारीची शेंग रात्री नीट केली म्हणजे गवारीची शेंग केली तरी चालेल.
बर करते की मग. चालेल कणिक मळून.
मग
नाही आता गव्हाची शेंग करते पटकन.
गवारीची शेंग करायची होय.
हा झालं कालवण केलं, चपात्या लाटले.
झालं तर पोरं येते शाळेत ना आपलं, होय आता निवांत आपलं.
हा गरम गरम खाते ती.
<laughs> लय ताण नको
लय लवकर करून बी मग लेकर
आणि लय ताण पण नको,
कसं काम आता नाही काम.
हाय का नाही? निवांत आपलं चलून द्यायचं.
आता निहार करायचं, मातीत जाऊ तिकडे, लय ताण घ्यायचं नाही काय नाही. झालं आता गवारी शेंग करते, लसूण सोलते मस्त पैकी.
हम्म. गवारची शेंग रात्री त्यासाठी नीट करून ठेवली, म्हणलं सकाळ उरकत नाही हा. काय बाहेरची कामं व्हायली शेती असतात चा काय थोडं थोडं करून ठेवलं.
ओके मोकळी करू का?
मोकळीच करा की, चपात्या करायच्या म्हणल्यावर कशाला नाही लय कोणी खात. एक एकदा एकदा पोरांना एकदा टाइम शाळेत आले आणि एकदा जेवली की नाही पोरं पण जेवत, उन्हामुळं कोणी सारखं हे नाही.
हम्म. असली गावरान शेंग आहे मस्त पैकी.
ही हां गावरान शेंग पण ह्या को गा शेंग तोडताना पार बोट हुळहुळी होत्यात, कारण का ह्या शेंगेला कुस असते प्युअर गावरान ही.
तिथून गहू. हम्म प्युअर.
आणि दुसरी जी असते ना ती टपाडी, ती लय मोठी असते, त्याला काय निर्मल बारा म्हणतात है ना.
नाही नाही ती नेवाळी पुणेरी ती गावा गुळचट लागते ना काय घाला तसली आवडते.
मग पुणेरी तसलीच लय श- खातात, पण आपल्या तसली गवार म्हणले की खातच नाही ती.
हा
आपल्याला असली लागती साधी गवार.
ते गुळचट लागते ना ती गवार.
<laughs>
हा किती तिखट टाकलं काही टाकलं तर ती गुळचट.
आपल्यात नव्हती होय केली ह्यांनी, लोणी मावशी आणून द्यायची आपल्या, त्यांच्यात होती की पुणेरी गवार.
हा
पोरं खातच नव्हती आमची, आमच्या धोका असली लाग लागते, थोडं मीठ तेल टाकून मिठाची तळी तरी खाते ती मग, पण तसली नाही लागत.
हम्म.
भेंडी टोमॅटो चटणी हे असलं लागतं पोरांना.
भेंडी लय आवडते टमाटर, फुलवर कोबी नाही आवडत.
भेंडी टोम फुलवर कोबी म्हणले की मग खात जेवतच नाही, तो का ते तसाच ठेवलाय टोपल्यात. पण भेंडी आहे, परत न गवारी शेंग, टोमॅटो चटणी, हे वांग मोकळं असं लागतं भरीत छान मस्त चुलीवर भाजून वांगे आणल्यात आता भरीत कराय पण.
वांग
सध्या तर बाय सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला कपडे धुता धुता आलती मी, म्हणलं चला आत्याचं काय चाललंय बघा. मोटर बंद केली, पाणी नव्हतं त्याला.
म्हणलं होतं गपचिप काहीतरी करून खा, तोवर आली दावायला.
काय खाता गपचिप करून आता आत्या?
म्हणलं काहीतरी खावा, तू दुर्यांना दावली तर.
तुम्ही बरं तरी गपचिप खातान का हो?
म्हणलं होतं खावावा, पण आली तू म्हणल्या माझा हुकला का ना गाव पिल्या.
हम्म. हुकला ना डाव. मी आता अनेक जाते मग करून खातो वर.
आता करते की परत तू गेली की पण येऊ नको परत.
आता नाही येत वारू तास दीड तास.
म्हणून म्हणलं आता परत नाही येऊ नको.
बरोबर असं चला
जा लवकर आता मग काहीतरी करून खाते.
जाते की बाया, चालू द्या तुमचं बॉक्स. ठीकच आणून लावलाय. आज लय पॅकिंग करायची मला. आज धुणं धुतलं की पॅकिंगच्याच नादी लागायचं.